आणि कोरोना गटामध्ये फार मोठे प्रवृत्त होताना तुम्हाला दिसते आज तुम्हाला एखादं उदाहरण दिलं एकाच यादीमध्ये एका माणसाची तीन वेगवेगळी नावं आहेत तुमच्यासारख्या ठिकाणी एक तरुण मुलगा आहे एकवीस वर्षाचा चक्काळे नावाचा त्याची एकाच पानावरती दी तीन वेगवेगळ्या नावाने स्वतःची मतदार यादी नाव आहे तो तीन मतदान करतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे का पन्नास साठ जण कायम वंचित राहतात इतक्या लांब जाऊ शकत नाही नागेवाडीचे नाव बोदेवाडीत टाकली आहे त्रिपुटीची एकशे बेचाळीस नाव खेड लिहून टाकलेली आहेत दोन्हीकडे

तुम्ही उपरे आहातच पण आमच्या भूमिपुत्रांना सुद्धा मतदानापासून वंचित ठेवण्याचं पाप या ठिकाणी ते पण आम्ही घेतलेले आक्षेप आहेत काही चुकले असतील शंभर टक्के गावातल्या लोकांनी बरोबर घेतले नसतील आम्ही मान्य केलं जे स्थानिक लोक लो राहतात त्यांच्याबद्दलची ऑब्जेक्शन आम्ही महागाई वकिलांच्या मार्फत दिली आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगतो पण तुम्ही केलेलं पाप काय तुम्ही आमच्या लोकांवरती ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यामध्ये विद्यमान एकतीस सरपंच जे इथं राहतात भूमिपुत्र आहेत अशा एकतीस सरपंचांवरती तुम्ही मतदार यादीवरती ऑब्जेक्शन घेतलं हे तुम्ही कुठला प्रकार केला तुम्ही पण ऑब्जेक्शन घेतले आम्ही पण आम्ही मयत पावलेल्या लोकांवरती घेतली आम्ही तुम्ही जावईत इथं आणलेल्या मातांवरती घेतली तुम्ही तुमच्या इथं नावं घातली त्याच्यावरती घेतली पण तुम्ही काय केलं जे लोक जनतेतनं निवडून येतात चोवीस तास गावासाठी धडतात गावात राहतात अशा तुम्ही अठ्ठावीस लोकांवरती देखील हे पाप तुम्ही केलेला आहे आणि आमच्यावरती बाप तुम्ही करताय आम्ही बाप करत नाहीये आमचा एकच लढा आहे भूमिपुत्रांचा आहे दोन हजार एकोणीस ला जात बारावर वारच तुम्ही चढवायचा प्रयत्न केला जनतेनं तुमच्या नावा पुढे जनता कोणस काढायला रिकामी नाही हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे साहेब आता तुम्ही म्हटला अं इकडे मा जाऊ काही मतदार इकडे झाले काय आकडा आहे तो साधारणतः सातारा तालुक्यामध्ये पाच ते साडेपाच हजार मतदार जे तिथे राहतच नाही परंतु इलेक्शनच्या काळात येतात अशी ती म्हणतात आणि इतकी भयानक परिस्थिती आहे की त्यांचं तिथं घर पण नाहीये ते पुढं भाड्याला राहत नाहीये लाईट बिल नाहीये अशी परिस्थिती ते इतक्या भयानक लेवलला या मतदार यात यांनी आणि जाहीर काही लोकांची माफी पण मागेल जर कोणी स्थानिक लोकांनी चुकून जर एखाद्याचं नाव टाकलं असेल तर त्यांनी आमचे संपर्क साधा आम्ही ते नाव आमच्या आमची यादी जे काही चुकून जे नाव आलेली आहेत आम्ही कट कर करून टाकलेली आहेत परंतु जी नाव ज्यांचा या मतदारसंघाशी संबंध आहे ती मात्र डिलीट करण्यासाठी जर आम्ही आकडे जात असू तर आम्ही शकतो तर विरोधकांकडून तुमच्यावर आरोप होतो की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच मतदार यादीचा घोळा असा असा प्रकार घडवला आहे मी तुम्हाला सांगतो ग्रामपंचायतीच्या खेळच्या निवडणुकीमध्ये आम्ही रायटिंग मध्ये त्या वेळेला ऑब्जेक्शन कलेक्टरकडे घेतली होती सगळ्यांच्याकडे घेतली होती आमच्या समोर स्थानिक राहणारे एक पूर्णपणे तिथला एक प्रभाग आहे एक हजार मतदान तिथं नावच नाही येत अशी एक हजार पद्धतीत आहे त्यांचा तिथं संबंध नाहीये ना काहीच नाही अठ्ठावीस तीस वर्षापूर्वी तिथे एम्प्लॉई म्हणून आले होते निघून गेले त्यांची त्यांच्या गावात नाव आहे गा तिथं त्यांची जागा नाही त्यांचं लाईट बिल नाही रहिवासाचे पुरवले पण त्यांची नाव त्या मंडळी पण असे जर तुम्ही जर मॅन्युप्युलेट करून जर इथे इलेक्शन करणार असाल तर ती फार मोठी म्हणून आज

निश्चित आमच्या विरुद्ध स्वतः घेतायत लाभ आणि गोरगरीब महिलांना जाऊन सांगतात की बसवे आणि हिंद पातळीवर राजकारण चालत आणि त्याचा परिणाम काय होतो की त्या महिलांचा विश्वास नव्हता पण आता आम्ही अठरा हजार महिलांनी त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला त्यांनी ऍप्लिकेशन केलं आणि आता त्यांना लाभ मिळाला राहिलेल्या सात हजार महिलांपर्यंत माझं प्रशासन आणि आमचे सगळे कार्यकर्ते पोहोचते आणि त्यांनाही या ठिकाणी लाभ देण्याचा भाग मिळतो साहेब विरोधक सातत्याने बोलत आहेत की एक विरोधक भ्रम पसरवत आहे तुम्ही पाहिलं असेल ज्या वेळेनं मी गोष्ट बोलल्यानंतर स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अध्यक्ष देवेंद्र पाटील साहेब स्वतः म्हणाले आमचं सरकार आल्यानंतर सुद्धा ही योजना मी चालू केली म्हणजे ही योजना चालू ठेवणं शक्य आहे का ते शक्य आहे जे लोक म्हणून ते ही योजना चालूच शकत नाही ते लोक अशा पद्धतीने वक्तव्य करतात पण त्यांच्यावरती ती वेळ येणार नाही ही योजना चालू केल्यामुळं पूर्ण ताकदीनं महिला वर्ग सामान्य लोक आज सरकार बरोबर प्रामाणिक आहे आणि आज सरकारने जी कामं केलेली आहे त्याच्यामध्ये पूर्ण बहुमताने सरकार असं आजची राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता ही योजना आहे काही गोष्टी तुम्ही समजावून घेतल्या पाहिजे एखाद्या कामावरती निकृष्ट दर्जाचं काम केलं आणि सातत्यानं पैसे टाकत बसला तर या ठिकाणी हे पैसे पाहिजे मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं उदाहरण मुंबई महानगरपालिकेमध्ये दरवर्षी हजारो कोटी रुपये हे फक्त रस्ते दुरुस्तीसाठी केले जाते खड्डे बुजवण्यासाठी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं निर्णय घेतला देवेंद्र फडणवीस साहेब होते त्याचा काही निर्णय घेतला आणि मुंबईचे सगळे रस्ते निर्णय घेतला एकदा झालं की पुन्हा भविष्यामध्ये पैशाची गरजच लागणार नाही मग जो पैसा शिल्लक राहतोय तो पैसा कोणाला द्यायचा हा पैसा को गरिबांनाच पोचला पाहिजे ही अत्यंत सुंदर योजना जर तुम्ही भ्रष्टाचार बंद केला शासकीय योजनाचा तर जो पैसा शिल्लक राहतो तो पैसा सामान्य माणसाला येऊ शकतो पण त्याच्यामध्ये प्रामाणिकता आणि ती प्रामाणिकता या सरकारमध्ये आज मतदारसंघ संपूर्ण येत्या दोन वर्षामध्ये कुठलाही रस्ता करायची वेळ येणार नाही पण जे पैसे पीडब्ल्यूडीचे येत आहेत आमच्या नगरपंचायतीचे येतात हे ये पैसे कल्याणकारी देताना आम्ही सुद्धा राखू शकतो अशा पद्धतीचे पैसे निर्माण होणार आहे म्हणजे तुम्ही प्रामाणिक असा चांगल्या हे तुला आता जी मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना आहे ही आगामी विधानसभेच्या दृष्टीने माहितीच्या जमिची बाजू ठरले असं वाटतंय का आम्हाला आज आम्हाला हे जमिनीची बाजू एक असं पुण्य वो गरिबाचं हे चांगल्या पद्धतीने चांगलं पाहिजे गरीब

आता सर्वसामान्य महिलांनाही माणसां म्हणजे मुख्य लाडकी बहिणी योजनेच्या माध्यमातून हे पैसे मिळणार आहेत ही रक्कम वाढवण्याबाबत आपण महायुक्त सरकारच्या माध्यमातून काय प्रयत्न करणार आहात कारण विधवा महिला आपण वगैरे नेणार असू त्यांना गरजेचे गोष्ट आहे त्यासाठी संजय गांधी निराधार आम्ही निश्चित या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वाढवण्यासाठी प्रयत्न करू पूर्वी काँग्रेसच्या काळात पाचशे रुपये मोदी सरकारने हजार रुपये वाढूनचे तीन हजार रुपये वाढ करण्याचा प्रमाण केला